येस येस सर. नाही, हे काय झालं झालं सेंड झालं. हो झालंय कम्प्लीट. येस सर, पाठवतो. एक मिनिट एक मिनिट, जस्ट झालंय का? एक सेकंड हा. सेंड. तुझ्या आईला डिलीट झालं. एक मिनिट. हो सर सर पाठवतो पाठवतो, एक लगेच पाठवतो. शपथ.
चला, झाली माझी तयारी.
हम्म.
ऐका ना, मला सांगा ना मी अहो अहो मला विचार होता ते मी कशी दिसते.
मस्त दिसतेस. हम्म.
एक मिनिट, काय हो, तुमची तयारी नाही झाली अजून काहीच?
काय हम्म?
अहो असं काय करता, आपल्याला जायचंय ना.
कुठे?
कुठे म्हणजे काय? मी तुम्हाला सांगितलं होतं ना बाबांचा वाढदिवस आहे सदुसष्टावा. काय विसरलात? विसरलात ना? खरं सांगा, विसरलात?
I I ऐक ना मा, मी मी बोललो होतो पण खूप काम आहे यार, नाही जमणार, सॉरी.
असं नका ना हो करू. बरं, नुसता वाढदिवस नाहीये बाबांचा, त्यांच्या ललित लेखाच्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा सुद्धा आहे, तर आपल्याला जावं लागेल ना हो. हा, आणि मी तुम्हाला तारीख आधीच सांगून ठेवली होती, त्यामुळे आपल्याला त्या सोहळ्याला सुद्धा जायचंय.
को- को- कोणी लिहिलंय ललित लेख?
बाबांनी.
अरे हा, ते बाबांनी लिहिलेत, बरोबर बरोबर.
हो.
अ, नमा, ते अ, सिगरेटच्या पाकिटावर कशी एक वैधानिक चेतावणी येते, तसं बाबांना सांगा ललित लेखावर एक वैधानिक चेतावणी लिहून द्यायला.
काय? काय बोलताय तुम्ही?
आणि हो, त्यांना हेही सांग की अ, प्रत्येक प्रतीसोबत एक एक ऍसिडिटीच्या गोळ्यांचं पाकिट द्या. काय आपण समाजाचं काही देणं लागतो ना, लोकांना त्रास होणार तुझे ललित लेख बाबांचे वाचणं.
इतकं वाईट नाही लिहित माझे बाबा. किती बोलताय हो घालून पाडून. ते काही असू दे, माझं काय म्हणणं आहे, बाबांचा सदुसष्टावा वाढदिवस तर आहेच, पण अहो बाबांना हल्ली बरं नसतो.
I am sorry.
रात्रीचे कधी मध्येच उठतात, दचकतात, भास होतात त्यांना.
भास नसतात ते, त्यांनी जे ललित लेख लिहिलेत ना ते झोपेत असताना marathi साहित्य येऊन सटकन टपली मारून जातं.
हं? हं.
भास नसतात. I am sorry I am sorry I am sorry.
बस झाली. नाही, enough enough is enough now. किती मस्करी करताय हो माझ्या बाप. मला मला फायनली सांगा, मला सांगा तुम्हाला यायचंय की नाही यायचंय?
ऐक ऐक ना मग मी खरंच आलो असतो, खरंच खूप काम आहे यार.
मग चला ना हो.
ऐ- ऐक ना, ऐक, काय काय झालंय तुला सांगतो. दोन दिवसांवर आमची कॉन्फरन्स आली ऑफिसची आणि सगळा लोड ना माझ्यावर आलाय. त्यात बॉसने काय सांगितलंय की माझं टार्गेट कंप्लीट झालं नव्हतं, तो उगाच भडकलाय माझ्या. हा please
हो ते स- मी फायनली विचारते, म्हणजे तुम्ही नाही येत नाही.
Nama, I am so sorry, please आजचा दिवस सोड ना यार, मी नंतर नक्की येईन, प्लीज.
हे, हे बघा, ऐका ना, मी काय म्हणते, फक्त पंधरा मिनिटासाठी का होईना आपण बाबांना भेटलं पाहिजे.
उद्या, आज तू जाऊन ये, उद्या आपण बघू, I promise.
बघू म्हणताय तुम्ही, ठीक आहे.
मी उद्या करू ना काहीतरी करू. हा प्लीज, सॉरी हा बाबा.
हॅलो, hi
अरे
अरे भाऊजी या या या.
Khandekar, how are you?
काय हो, दीड वर्षांनी आलात भाऊजी.
ए चप्पल बाहेर काढ, चप्पल बाहेर काढ.
<laughs> भाऊजी
Hi.
काय समय कसं काय, खूप दिवसांनी यार.
अरे काय म्हणते पशा?
कसे आहेत भाऊजी?
वहिनी कशा आहात वहिनी?
अहो भाऊजी, दीड वर्षांनी आलात तुम्ही.
अरे हो, मी दीड वर्ष बँगलोरला होतो ना.
कुठे?
हा, बँगलोरला होतो. I T मध्ये हे आहे ना, टॉपला आहे ना मी I T मध्ये,
अच्छा,
अच्छा हा,
त्यामुळे बँगलोरला होतो. आता चार दिवसापूर्वी मी इकडे आलो मुंबईला.
बरं बरं,
इथे येणार होतो वहिनी, तेवढ्यात ते चेतूच्या वडिलांना जरा बरं नव्हतं, मग पुण्याला जावं लागलं, मग तिथून मग इथे आलो.
अच्छा. अगं बाई, काय झालं त्यांना?
त्यांचा पाय मुरगळला होता जरा.
आई ग बिचार.
हां, म्हणजे चेतू मला म्हणाली की काही पाय मुरगळलाय, इथे एवढी काही यायची गरज नाही आहे. पण म्हटलं नाही चेतू, मला ना
हा मग
ओ ओ
माझा म्हणजे माझा हेच राहणार नाही. कारण कसे चेतूला मी म्हटलंय बघ तुझे बाबा आहेत, तू तू तुझे तुझे बाबा आहेत, मी म्हटलं तिला, त्यामुळे मला राहणार नाही, मला अशी स्वस्थता मिळणार नाही, मला तिकडे जाऊ दे. मी मी तिकडे गेलो, चेतूच्या वडिलांच्या पायाला मालिश केली, त्यांना हवं नव्हतं काय ते दिलं, औषध दिलं वेळेवर, ते बरे झाले, असे असे चालायला लागले. त्यानंतर मग मी इकडे आलो, मी सगळं केलं. मला हां बाकी मस्त आहे.
सम्या काय बाकी काय बोलतोस कसं? ए तू निघ ना, अगं ती टॅक्सी रेडी असेल खाली.
नशीबवान आहे चेतू, नशीबवान.
नाही नाही
तुमच्यासारखा नवरा मिळायला भाग्य लागतं.
हो आले आले, एक मिनिट.
नाही नाही वै
ए टॅक्सी टॅक्सी आली खाली, बोलवतो.
अ, आले मी, चहा चहा बनवते. तू
अगं राहू दे चहा, तू निघ ना, टॅक्सी.
वै वहिनी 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 इकडे इकडे वहिनी इकडे एक मिनिट एक मिनिट इकडे
चहा बनवते ना भाऊजी? हो चहा बनवते.
नमा आपण टॅक्सी.
प्लीज या वहिनी, वहिनी प्लीज या एक मिनिट. पशा जस्ट मिनिट. काय झालंय वहिनी?
नाही काही नाही भाऊ,
काहीच नाही झालंय, कुठं काय झालंय?
पशा चुप. I am sorry I am sorry I am sorry
हा काय काय hello,
I am sorry I am sorry. तू थांब जरा, मी बोलतोय. वहिनी काय झालंय?
नाही काही नाही भाऊजी, काहीच नाही.
वहिनी इथे बसा,
अहो खरंच काही नाही झालं.
अरे काहीच नाही, तिला निघायचंय.
इथे. Never do that
Nama taxi आली खाली.
हो निघते भाऊ.
Pasha please. काय झालंय वहिनी?
अहो खरंच काही नाही.
अरे भाभी टॅक्सी तयार आहे. अरे आली आहे टॅक्सी, बोलवते.
थांबा ना दोन मिनिटं, ते बोलतायत.
काय झालंय वहिनी?
हा मी
काय झालंय?
ऐक ना, काहीच नाही झालंय, तू बस ना.
सांगते तुम्हाला काहीच नाही.
सम्या ऐक ना, काही
पशा थांब ना जरा यार, पशा संवाद साधतोय मी, थांब जरा पशा.
काही अरे काहीच नाही झालंय सम्या.
वहिनी काय झालंय मला सांगा.
अहो खरंच काही नाही झालंय.
तुम्ही रडताय?
अहो
अरे कशाला रडेल ती, उगाच काही नाही सम्या,
नाही रड.
एक सेकंड एक सेकंड.
सगळं नॉर्मल आहे सम्या. ऐक ना
पशा तुम्ही रडताय?
ए सम्या, अरे
तुमचा चेहरा हसरा आहे पण पापणांच्या कडा ओलावल्यात.
कुठल्या कडा आहे, ऐक ना बाप.
एक मिनिट. तुम इतना मुस्कुरा रहे हो, क्या गम कितना है गम?
हा काय
काय झालं?
सम्या, काहीच नाही झालं, ऐक ना माझं.
नाही पशा सिरियस आहे Pasha, it is damn serious Pasha.
बाकी काय होतो आपण हे करूया
Oh my God.
Let me have a word with my वहिनी Pasha. You stand over right now. Pasha काय, एक मिनिट पशा प्लीज.
सम्या, हे नको करू सम्या, ती ऐकली आहे, ऐक
काय झालंय वहिनी? काय झालंय?
काही नाही भाऊजी, मी त्यांना म्हणाले की बाबांचा सदुसष्टावा वाढदिवस आहे.
ऐक ना आधी, ऐक ऐक ऐक, ती काय बोलते ते ऐक, मग रिॲक्ट हो.
बेशरम, लाज नाही वाटत?
हा
मी यांना म्हणाले बाबांचा वाढदिवस आहे सदुसष्टावा आणि त्यांच्या ललित लेखांचा कार्यक्रम सुद्धा आहे, तर म्हटलं आपण दोघं मिळून जायचं का?
मग
आणि मी त्यांना ही तारीख सांगितली होती ऑलरेडी, आता ते नाही म्हणतायत.
पशा तू नाही म्हणालास, निर्दयी आहेस तू पशा, तू निर्दयी आहेस पशा.
ठीक ठीक आहे भाऊजी.
सम्या, हे असं नको तोंड करू, ऐक सगळं नॉर्मल आहे, ऐक माझं. आणि एक मिनिट, मी का निर्दयी ठरतोय? माझं घर ज्याच्यावर चालतंय त्याला मला प्रायोरिटी देणं गरजेचं आहे.
म्हणजे तुला का म्हणायचं हे घर फक्त तू चालवतोस आणि वहिनी काय दुपारी रमी खेळायला बसता तिकडे? ही बाई रमी खेळते का?
एक मिनिट, काय
मी रम्मी खेळते, मी रम्मी खेळते.
आ अगं नाही ना मग,
साधा भिकार सावकार खेळता येत नाही मला, मी रम्मी खेळते.
अगं अगे एक मी नाही म्हटलं, मी अगं तो त्याने कुठे असा असा चालत जातो.
तुम्ही असे कसे आरोप करू शकता हो माझ्यावर. मला कधी बघितलंय तुम्ही मी रम्मी खेळताना?
ए मी नाही ह्याने म्हटलं, ऐक माझं, मी नाही म्हटलं. हा हा बोलतो ना तर ऐक ना नमा या,
बोलू दे भाऊजींना, बोलू दे, या चार भिंतींना सुद्धा कळू दे की या घरात मला समजून घेणारं कोणीतरी आहे.
ऐक ना नमा, तू कुठच्या
तुम्ही देता का मला किंमत?
हा
तुम्ही देता का मला किंमत? अहो मला किंमत नाही देत तुम्ही, माझ्या माहेरच्यांना काय किंमत देणार आहात?
जरा थांबा सम्या, नमा ऐक
हा माझ्याशी बोला ना, त्यांच्याशी नाही, माझ्याशी बोला.
I am sorry वहिनी,
ऐक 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 नमा, मी तुझ्या तुझ्या माहेरच्यांना किंमत देत नाही.
नाही एक मिनिट भाऊजी, माझ्याशी
मी तुझ्या माहेरच्यांना मी किंमत दे
काय किंमत दिली? फोन केला? किती वेळा फोन केला? किती वेळा विचारपूस केली?
म्हणजे कधी एक
कसे आहात आई बाबा, तुम्ही बरे आहात का? तुम्ही विचारलं का?
वहिनी एक मिनिट मला सांगा, एकदाही फोन नाही केला?
नाही विचारा त्यांना, त्यांनाच विचारा, तेच सांगतील.
एकदाही फोन नाही केला? निलंगने नाचिये गोवी पेडुंगल्ले.
आईचा घो तुझ्या. हे काय हे काय शिवाय द्यायचं ना आधी सांगतो.
सॉरी सॉरी, मी नाही शिव्या नाही दिला, मी याला होतो, बँगलोरला होतो, त्यामुळे ते शब्द राहिले इकडे. याचा अर्थ असा आहे की तुला तुला लाज वाटली पाहिजे, निर्लज्ज आहेस तू पशा. अरे आपल्या आई वडिलांपेक्षा आपल्या बायकोच्या आई वडिलांना आपण आयुष्यात जास्त किंमत दिली पाहिजे, जास्त, कारण ते सगळ्या जगातला सगळ्यात मोठा त्याग करतात पशा, स्वतःच्या पोटच्या, होय होय,
मरशील मरशील, हळू कर, मरशील, हळू कर.
स्वतःच्या पोटच्या गोळ्याला दुसऱ्या घरात देतात.
ऐक ऐक ना
पोटचा गोळा म्हणजे तुला हाच माहिती असेल रे.
तुझ्या सम्या डोकं नको फिरव, मी आधी सांगतो.
एक एक
सम्या काही सम्या ऐका माझं, ऐक ना सम्या, माझं ऐक सम्या.
एक मिनिट लांब राहा पशा, मला बोलायचं नाही तुझ्याशी. हरकत नाही. एक मिनिट, एक मिनिट पशा.
सम्या मी पाया पडतो यार.
अरे किती मोठे उपकार करतात तुला माहितीये का, किती मोठे उपकार करतात त्यांचे आई वडील. आणि असा वागतोस तू, असा वागतोस.
सम्या नको करू यार.
भाऊजी जाऊ दे.
आपण ना, आपण नाही नाही वहिनी नाही, ही वेळ मला बोलू दे वहिनी, मला रात्री झोप नाही लागणार. अश्रू नाही काढायचं वहिनी, अश्रू नाही काढायचं वहिनी, यापुढे माझ्यासमोर अश्रू नाही काढायचे तुम्ही.
सम्या ऐक माझं, माझ्या वांदो
आपण आपला आपल्या पाकिटात देवाचा फोटो ठेवतो ना,
हा.
मी माझ्या सासू सासऱ्यांचा फोटो ठेवतो.
अरे बापरे
ही किंमत मी देतो सासू सासऱ्यांना, ही किंमत देतो, हा आदर देतो माझ्या सासू सासऱ्यांना.
पाकिटात तू सासू सासऱ्यांचा फोटो दाखव, तुझं पाकिट दाखव.
येस,
पाकिट नाही, पाकिट एक सेकंड, मला बघायचं, मला आता बघायचं.
मुद्दा मुद्दा तो नाही. हे बघ पशा, पशा,
ह्याच्या पाकिटात दिशा पटानीचा फोटो आहे.
तिला दिशा पटाणीचा फोटो दिसतोय, पण त्यामागे सासूसाठी मी ऑर्थोपेडिक सर्जनचा नंबर लिहिलेला आहे, तो त्याला दिसत नाहीये.
तुझी ऑर्थोपेडिक सर्जन सनी लिओनी आहे.
भाऊजी काय आहे?
त्या दोन्ही फोटोच्या मध्ये मी ऑर्थोपेडिक सर्जनचा नंबर लिहिलेला आहे.
बघतो मी.
हे मुद्दा तो नाही आहे, मुद्दा तो नाहीये पशा.
सम्या ऐक,
हो Oh my God, oh my God,
काय
काय झालं भाऊजी? काय
सासू सासऱ्यांचा फोटो होता तो कुठे गेला?
सम्या खूप
असेल असेल कुठेतरी.
ओ my God,
भाऊजी असेल.
सम्या ऐक,
भाऊजी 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 काय होतंय तुम्हाला? भाऊजी भाऊजी उठा, भाऊजी उठा, भाऊजी
सम्या हे नको करू यार. सम्या हे
सासू सासऱ्यांचा फोटो मी माझ्या पाकिटात वहिनी सासू सासऱ्यांचा फोटो होतो,
भाऊजी उठा, भाऊजी उठा. हो सापडेल सापडेल भाऊजी सापडेल.
सम्या
तुम्ही किती
माझं देवत्व सांडलं.
आ
कुठे पडला? चोरीला गेला तर नाही ना?
भाऊजी भाऊजी सापडेल हो तुम.
मी कसं जगू? माझ्यासाठी देव तो सासू सासरे.
भाऊजी तुम्ही किती प्रेम आणि आदर करता हो तुमच्या सासू सासऱ्यात.
वाजले किती वहिनी?
आ
वाजले वाजले किती वाजले किती वहिनी?
माझे बारा बारा वाजले.
सम्या
Oh my God,
भाऊजी काय करता?
काय काय करतोयस?
oh my oh my God. Hello सासूबाई,
भाऊजी काय
फोन लाव आधी, फोन लाव.
काय भाऊजी?
हॅलो हॅलो सासूबाई, हां I am sorry, तुम्ही डायबिटीसची गोळी घेतलीत का? हां, मला पंधरा सेकंद लेट झाला, I am really very sorry. हां, तुम्ही प्लीज डायबिटीसची गोळी घ्या. हां हां घेतली आहे ना? हां हां माय गॉश, ओके ओके ठीक आहे. बाकी तुम्ही बरे आहात ना? हो. बाबा बरे आहेत ना? हो हो, येस, लव you आई. हो हां, पाया पडतो. हां.
सम्या आरशासमोर जा आणि तुझी स्वतःची ऍक्टिंग बघ, स्वतःच रक्ताची उलटी करशील.
तुम्ही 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 दोन मिनिट, तुम्ही भाऊजींना उगाच काही बोल. भाऊजी भाऊजी तुम्हाला भाऊजी तुम्हाला एक मिनिट आम्ही बोलतोय.
नमा तू त्याच्या ना
भाऊजी तुम्हाला कळतंय तुम्ही किती पुण्य कमवता हे सगळं?
नाही, मी पुण्य नाही कमवत, हे पुण्य नाही आहे, हे माझं कर्तव्य आहे वहिनी, हे प्रत्येकाने केलेच पाहिजे.
भाऊ
पशा, अरे या बायकांना चूल आणि मूल याच्या समोर त्यांचं आयुष्य जातं रे.
सम्या ह्या नागपुड्या ना हे टक नको करू यार हे असं. सम्या ऐक ना,
अरे घरात पाहुणे आले ना की त्या सुरुवातीला जेवायला बसत नाहीत, आपण जेवतो आणि घरात उरलं सुरलं की या जेवतात. पशा का, पशा का?
काय एवढं जाशील ना गचकन सम्या.
बरोबर आहे भाऊजी तुमचं. दोन महिने झाले मी खिरीचा घास सुद्धा घेतला नाही.
हा
चाटून पुसून खातात. दोन महिने बघितली, वास पण घेतला नाही साधा. कुरड्या पापड तर सोडूनच द्या हो. मी यांचा विचार करते, माझा विचार नाही करत कधी.
अरे लाजा वाटला पाहिजेत रे, काय असं वागतोस तू, काय असं वागतोस सांग मला. उत्तर कुठे आहे तुझ्याकडे? बोल ना अरे, करा रे तू.
तुझ्या आईला लवकर लाव, लवकर लाव, माझ्या दरवाजाचं नुकसान केलं लक्षात ठेव सम्या.
हा तेवढाच तेवढाच विचार करा.
चल इकडे,
ओ ऐकलात का? तेवढाच विचार करा, तुमच्या आर्थिक नुकसानाचा विचार करा. तुम्ही माझ्या आई वडिलांचा विचार नका करू.
वहिनी तिकडे,
माझं घर आहे
वहिनी बस झाला, आता सहन नाही करायचं वहिनी, आता उत्तर द्यायचं वहिनी, उत्तर द्यायचं.
सम्या. कसलं उत्तर
आजपर्यंत वहिनींचं ममत्व बघितलंस, आता हाडतुडत्व बघशील.
काय
कसं हाडतूड करतील ते तू बघशील आता.
सम्या ऐक,
पशा, जे काही पुढे आडनाव असेल, I don't remember that. मी तुला तीन ऑप्शन देतो. मी आणि वहिनी तीन ऑप्शन देतो. एक, फोन करायचं तुझ्या बॉसला आणि सांगायचं मी माहेरी जातोय वहिनींच्या बाबांकडे, मला सुट्टी दे. आणि दोन, घटस्फोट घ्यायचा.
ए उगाच काही बरोबर.
घटस्फोट घ्या वहिनी, घटस्फोट घ्या.
हे बघ नमा, त्याच्याकडे लक्ष देऊ नको, तू शानपणा करू नका. सम्या आउट, आउट, निघ इथून. खूप झालं, निघ सम्या, निघ इथून.
वहिनी हीच वेळ आहे, आवाज चढवा. वहिनी हीच वेळ आहे, आवाज चढवा. वहिनी आवाज पाहिजे, ए, आवाज पाहिजे वहिनी.
तुझा खूप झालं, चल सम्या, आउट. खूप झालं, तू नको त्याला समजाव, चल निघ, निघ म्हटलं ना सम्या.
ये मेरी शेरनी है, ये मेरी शेरनी है.
ऐक ऐक
ये बात संजय नावरेकर, संजय नावरेकर.
ऐक सम्या, तू यार थांब ना सम्या, ऐक माझं, मी काय बोलतो.
वहिनी, चे- चेतू
इकडे आलायस उकिरडे फुंकायला माकडा.
अगं कसं बोलतीयस तू?
वहिनी,
चेतू, किती किती काळजी करतात ते तुझ्या आई बाबांची आणि तू त्यांच्याशी असं वागतेस असं.
हा माझ्या आईबाबांची काळजी करणार?
अगं चेतू नको.
ए काय टेपा मारल्यास इकडे येऊन? बोल ना, काय टेपा मारल्या? हा माझ्या आईवडिलांची काळजी करणार?
अगं ते
वहिनी असं
माझे बाबा आलेत घरी राहायला, ते बिचारे दहा दहा पंधरा पंधरा किलोचे सामान उचलून घरी घेऊन येतात. हा ह्याने इकडे पळ काढलाय.
वै वहिनी असं काय करता
बोल ना आता, बोल ना.
अगं
वहिनी?
पण तोंड उचकट
चेतू, चेतू ऐक.
वहिनी तुमच्या वडिलांना हा तेल मालिश करून आलाय ना वहिनी?
चेतू ऐक, चेतू,
ना. भाऊजी नका ह्याच्यावर विश्वास ठेवू.
चे- चेतू.
हा
चिवड्यातलं खोबरं ढापतो म्हणून माझे वडील याला कुत्र्यासारखं मारतात. माझी आई याला घरात घेत नाही, याच्या अंगावर कुत्रं सोडते. माझ्या दादाकडून पैसे घेतलेत ना, परत कर. चल, दादा बसलाय घरी, चल.
आ म्हणून हा इथे आलाय.
मग तुम्हाला काय वाटलं?
ओ
निर्लज्ज. ए चल ना घरी चल.
दादा, दादा अजून आहे?
आहे, तुला तिंबल्याशिवाय दादा जाणार नाही. चल घरी चल.
सम्या, हड रे सम्या, हड हड.
भाऊजी नुसतं बोलू नका, लात मारून हड करा त्याला. चल घरी चल. भाऊजी तुम्ही येताय?
म- म- माझी काही मदत हवी आहे
हो, बाहेरून दार लावून घ्या ना.
का?
हा का याला तिंबायला लागलं ना, कड्या कड्या उघडून पळतो.
ओ और वहिनी, ऑलवेज फॉर you. चल चल चला चला, मी मी आहे, चला.
चल.